समाज रस्त्यावर उतरला. एक मोठी बातमी म्हणावी लागेल. नांदेडमध्ये बंजारा समाजाचा महा एल्गार मोर्चा निघालाय. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करा, बंजारा समाजानं अशी मागणी केली. नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानातून या मोर्चाला सुरुवात होणार असून या मोर्चात लाखो बंजारा बांधव हे सहभागी होणार आहेत. नांदेड जिल्ह्यातील तालुका स्तरावरील मोर्चा नंतर आता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. बंजारा समाजाचा हा मोर्चा सध्या तुम्ही पाहू शकता.
समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज आता रस्त्यावरची लढाई लढताना दिसत आहे. आपण सध्या आहोत आता नांदेडच्या नवा मोंढा मैदानावर. आपण पाहू शकतो की आज बंजारा समाजाच्या वतीने एसटी प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे दृश्य आपण पाहू शकतो की लाखोच्या संख्येने बंजारा समाज या नवीन मोंढा मैदानावर दाखल झालेला आहे. थोड्याच वेळात या नवीन मोंढा मैदानातून भव्य मोर्चा जो आहे ते नांदेड शहरातून निघणार आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. मागील अनेक वर्षापासून बंजारा समाज एसटी प्रवर्गात समाविष्ट करा अशी मागणी करीत आहेत. हैदराबाद गॅझेटनुसार आता बंजारा समाजाने एसटी प्रवर्गात समाविष्ट करा अशी मागणी लावून धरलेली आहे. मोठ्या संख्येने तालुका स्तरावर मोर्चे बंजारा समाजाने काढलेले आहेत आणि आता जिल्हा स्तरावर बंजारा समाजाचा हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी निघत आहे. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चात लाखोच्या संख्येने बंजारा बांधव सहभागी झालेले आहेत आणि एसटी प्रवर्गात समाविष्ट करा अशी मागणी यांची असणार आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Navin Mondha, Nanded.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.